आमच्याकडे पैसे नाहीत पण लोकांचे समर्थन आहे, संजय राऊत. मग यावर महाराष्ट्रात प्रश्न विचारण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रधानमंत्री, कृषी मंत्री हे असतील, त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजे. शेतकऱ्यांना अटक करण्यासाठी जेलची उभारणी करू शकतात, रस्त्यावर बंदूक घेऊन हजारो पोलीस तुम्ही थांबवू शकता, अडथळे निर्माण करण्यासाठी तुम्ही खेळू शकता, पण पाचशे कोटी रुपयांचं नुकसान होत आहे. त्या संदर्भात सरकार हे प्रकरण गांभीर्याने हाताळण्यास तयार नाही. काय करत आहेत मोदी देशात? अबुधाबीला घंटा वाजवत फिरत आहेत, लोकांना मूर्ख बनवत आहेत. हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारला पाहिजे. गौतम अदानी आणि भारतीय जनता पक्ष वेगळे नाही. इलेक्ट्रॉनचा जो विषय सुप्रीम कोर्टाने फटकार लावली आहे, ज्यांनी इलेक्ट्रॉन विकत घेऊन भारतीय जनता पक्षाची तिजोरी भरली आहे ते नाव जाहीर करा, याची सूचना आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामध्ये अदानी यांचं नाव सर्वात वर आहे. अशा प्रकारचे ठेके द्यायचे उद्योगपतींना आणि त्या बदल्यात शेकडो इलेक्ट्रॉल बॉन्ड विकत घ्यायचे निवडणूक निधी म्हणून, हा भारतीय जनता पक्षाचा गोरखधंदा आहे. भारतीय जनता पक्षामुळे राज्याची संस्कृती पूर्णपणे बिघडली आहे. भारतीय जनता पक्षाने काही टोळ्या हायर केल्या आहेत, भाड्याने घेतल्या आहेत आणि या महाराष्ट्रात एक थोर परंपरा होती, पुरोगामी महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती होती. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून आतापर्यंत त्या संस्कृतीवर दारूच्या आणि त्याच्या गुळण्या टाकल्याचं टाकण्याचं काम ते भारतीय जनता पक्षाने काही भाडोत्री लोकांकडून सुरू केलं असेल. आम्ही सुद्धा कठोर शब्दाचा वापर करतो, balasaheb thackeray देखील नक्कीच करायचे. अनेक कठोर शब्द आम्ही वापरले, आमच्याकडून एक दुसरा शब्द चुकीचाही जात असेल, पण ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षानं हा जो दारूखाना सुरू केला आहे, या ज्या भट्ट्या नशेच्या लावल्या आहेत त्या पाहता महाराष्ट्राची संस्कृती लयाला जात आहे. मी कोणत्या व्यक्तीचे नाव घेत नाही, अजिबात फटका बसणार नाही. आमच्याकडे पैसे नाहीत पण लोकांचे समर्थन आहे. आमचे तुम्ही पैसे काढून घ्या पण लोकांचे समर्थन कसे काढून घ्याल?
आणि त्या मुंबईवरचा मराठी ठसा फुसला पुसला जातोय आणि हे दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत. हे सगळे चोर महाराष्ट्राचे दुश्मन दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत. हा? अख्खी MUMBAI घशात घालतायत गौतम अदानींच्या. आणि सुप्रीम कोर्टानं जो काल निकाल दिलेला इलेक्ट्रल बॉन्डचा, तो भारतीय जनता पक्षाचा मुखवटा फाडणार आहे आणि त्याच्यामध्ये जे नावं जाहीर होतील हे बघा तुम्ही कोणाची नावं येत आहेत ते.
सर सर राज्याच्या राजकारणात स्वर्गीय balasaheb thackeray असतील, प्रमोद महाजन असतील, आर आर पाटील असतील, गोपीनाथ मुंडे असतील, अनेक सत्ताधारी विरोधक होते, त्यांची भाषणं होती, टीका टिप्पणी होत होती. मात्र आजचं आपण कालचंच भाषण जर निलेश राणे यांचं पाहिलं तर सध्या महाराष्ट्र राज्याचा जो राजकारणाचा सांस्कृतिक दर्जा आहे तो घसरलेला.
भारतीय जनता पक्षामुळे या राज्याची संस्कृती आणि संस्कार पूर्ण बिघडला आहे. भारतीय जनता पक्षानं काही टोळ्या हायर केलेल्या आहेत, भाड्याने घेतलेल्या आहेत चिखलफेक करण्यासाठी.
आणि या महाराष्ट्राला जी एक थोर परंपरा होती, पुरोगामी महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती होती, यशवंतराव चव्हाणांपासून बरं का ते आतापर्यंत, त्या संस्कृतीवर नशेच्या दारूच्या अनेकतेच्या गुळण्या टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षानं काही भाडोत्री लोकांकडून सुरू केलं असेल. आमच्याकडे सुद्धा आम्ही सुद्धा कठोर शब्दाचा वापर करतो. balasaheb thackeray नक्कीच करायचे, अनेक कठोर शब्द आम्ही वापरतो. आमच्याकडून एखाद दुसरा शब्द चुकीचाही जात असेल, पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं हा जो दारूखाना सुरू केलेला आहे, या ज्या भट्ट्या लावलेल्या आहेत नशेच्या, त्या पाहता महाराष्ट्राची संस्कृती मला लयाला जाताना दिसते. मी कोणा व्यक्तीचं नाव घेत नाही, पण संपूर्ण राज्याची राजकीय संस्कृती ही लयाला जाताना दिसते आणि त्याला जबाबदार पूर्णपणे devendra fadnavis, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांचा सध्याचा भारतीय जनता पक्ष आहे.
पार्श्वभूमीवर हे घडतंय की याचा फटका बसू शकतो काँग्रेस पक्षाला.
निरुपम ने कहा है कि
अजिबात फटका बसणार नाही. आमच्याकडे पैसे नसतील पण लोकांचे समर्थन आहे. पैसे नसतील आमचे, तुम्ही पैसे काढून घ्याल, पण लोकांचं समर्थन कसं काढणार? शिवसेना के अधिवेशन में अभिनंदन का ठराव किसका है? तो बीजेपी के नेताओं का और बीजेपी का. आपने देखा, शिवसेनेच्या इतिहासामध्ये गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये एवढी चाटुगिरी आम्ही कधी केली नव्हती. आम्ही युतीमध्ये होतो, आम्ही एकत्र होतो, आम्ही सरकारमध्ये एकत्र होतो, पण स्वतःला शिवसेना मानणारे हे डुप्लिकेट लोक अधिवेशन घेतात आणि कोल्हापूरच्या अधिवेशनात ठराव काय करतात? तर भाजपच्या अभिनंदनाचा, भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा. म्हणजेच तुमची चाटुगिरी जी आहे, म्हणजे तुम्ही शिवसेना ही कोणाच्या पायाशी गुलाम म्हणून बांधून ठेवले, हे काल स्पष्ट झालं.
सर, संजय निरुपम ने कहा है,
शपथ देखील घेण्यात आली आहे नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायला.
आ मला क्या है?
सर, संजय निरुपम
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बनवण्याचे शपथ देखील या अधिवेशनात घेण्यात.
<laughs> अशा शब्द आम्ही कधी घेतल्या नव्हत्या. आम्ही शिवसेनेचाच विचार पुढे नेला. आम्ही balasaheb thackeray, uddhav thackeray हे आमचे नेते आहेत. बाकी सगळे युतीमध्ये, आघाडीमध्ये आले आणि गेले. Thank you.
Mumbai उत्तर पश्चिम की.